Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कळभे-गुजराती बागेत रात्री चोरट्यांनी तीन घरं फोडली. चोरट्यांचा सुळसुळाट. शहापूर शहराजवळील कळंबे गुजराती बागेत काल रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी सुंदरम पार्क अपार्टमेंटमधील तीन बंद फ्लॅट फोडून घरातील मौल्यवान साहित्य असा 1 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून अज्ञात चोरट्यांनी पोबारा केलाय. सध्या सगळीकडे लग्न, हळदी व इतर समारंभ चालू असल्यानं घरातील सर्वच लोक कार्यक्रमासाठी जात असतात. याचाच फायदा घेत चोरट्यांकडून चोरीचा डाव साधला जातो. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार गुजराती बागेतील सुंदरम पार्क अपार्टमेंटमध्ये राहणारे गुरुनाथ परटोळे हे कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या गावी गेले असता शुक्रवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराच्या दरवाजाचं लॉक तोडून घरातील कपाटाचं लॉक फोडून कपाटामध्ये असणारे 2 ग्रॅमचे सोन्याचे नाणे व देवाच्या पूजेची वेगवेगळी साधारणपणे 1 किलोची चांदीची भांडी चोरी करून पोबारा केला. साधारणपणे 1 लाख रुपयांच्या किमतीचा ऐवज चोरीला गेला. यावेळी घरातील कपड्यांचं सर्व साहित्य अस्ताव्यस्त केलं होतं. सुदैवानं सोन्याचे दागिने सोबत नेल्यानं मोठी चोरी झाली नाही. तसेच याच इमारतीमधील मंदार चौधरी व राजेंद्र छाछड यांचे देखील बंद असलेले फ्लॅट फोडलेत. ही माहिती शहापूर पोलिसांनी मिळताच त्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. पुढील तपास पोलीस करतात. दरम्यान एका रात्रीत तीन ठिकाणी घरफोड्या झाल्यानं रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
मी गुरुनाथ हरिभाऊ परटोले, राहणार गुजराती बाग, सुंदरम पार्क, फ्लॅट नंबर 109. काल संध्याकाळी 7 वाजता मी अंबरजे गावी गेले असता रात्री चोरांनी घरफोडी करून दरवाजाचं लॉक काढलं, कपाटाचे लॉक तोडले, घरात सोन्याचे दागिने आम्ही घेऊन गेलो होतो बरोबर. एक सोन्याचा कॉईन होता तो नेला आणि चांदीची भांडी होती, जवळपास एखाद किलो चांदीची भांडी होती, ती चोरांनी घेऊन पसार झाले. सर्व कपडे लत्ते सर्व बाहेर काढून फेकून दिले होते.
Breaking news Marathi.